नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना सध्या पडलेला एकच प्रश्न आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब किंवा महायुती सरकारने जे शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे कर्जमाफी करण्याचं, तर मग ते वचन केव्हा पूर्ण करणार आहात? आणि जर शेतकरी बांधवांचे कर्जमाफी झाली तर ती कोणकोणत्या बँकेची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या वर्षाची कर्जमाफी होणार आहे आणि कोणत्या बँकांमार्फत होणार आहे, कोणते शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहेत, असे अनेक प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांसमोर आहेत. तर मग याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महायुती सरकार शेतकरी कर्जमाफी नक्की केव्हा करणार आहे, त्यानंतर शेतकरी कर्जमाफी जर महायुती सरकारने केली तर मग ती कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होऊ शकते, त्यानंतर जर कर्जमाफी झाली तर ती कोणकोणत्या सालामधली कर्जमाफी होऊ शकते, याचबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम हे जाणून घ्यायचं आहे की जर महायुती सरकारने आपली कर्जमाफी केली, म्हणजे ज्या पद्धतीने महायुती सरकारने आपल्याला आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट असं वचन दिलं होतं शेतकरी बांधवांना, किंवा जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज हे माफ करणार. त्यानुसार जर सरकारने कर्जमाफी केली तर मग ती कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होऊ शकते? तर मित्रांनो, यामध्ये असतील राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, त्यानंतर सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था आणि इतर म्हणजे ज्या काही बँका आहेत इतर की ज्या बँकांमार्फत आपल्याला शेतीसाठी कर्ज भेटत असतं, शेतीवरती कर्ज दिलं जातं, अशा सर्व बँका यामध्ये असतील. म्हणजेच राष्ट्रीयकृत बँक असतील, जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, सहकारी बँका असतील, विविध सहकारी पतसंस्था असतील आणि शेतीवरती कर्ज देणाऱ्या इतर बँका असतील. या सर्व बँकांचं कर्ज जर म्हणजे सरकारने जर कर्जमाफी दिली तर या सर्व बँकांचं कर्ज हे माफ होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आणि आपल्याला जे काही महायुती सरकारने वचन दिलेलं आहे ते तर त्यांना पूर्ण करावंच लागणार आहे, परंतु अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची कर्जमाफी झालेली नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे तेच आहेत जे विधानसभा निवडणुकी अगोदर मोठ्या स्पष्टपणे आपल्याला शेतकरी बांधवांना वचन देत होते की आम्ही सत्तेत आल्यानंतर सातबारा कोरा कोरा करणार आहोत, शेतकऱ्यांसाठी खूप मोठ्या त्यांनी घोषणा दिलेल्या आहेत. परंतु आता तेच देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळेस सत्तेत आलेले आहेत, मुख्यमंत्री स्वतः झालेले आहेत, त्यांच्याकडे सर्व अधिकार आहेत, परंतु आता तेच देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या शेतकरी कर्जमाफीवरती बोलायला तयार नाहीयेत. आणि यासाठी सर्व शेतकरी बांधवांना प्रश्न उठवावे लागतील, सर्व शेतकरी बांधवांना आवाज उठवावा लागेल, तर आणि तरच आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. तर मित्रांनो, यामध्ये अजितदादा पवार यांनी सुद्धा मध्ये वक्तव्य केलेलं आहे, त्यानंतर माणिकराव कोकाटे यांनीही वेगळीच भूमिका मांडलेली आहे कर्जमाफीबद्दल आणि देवेंद्र फडणवीस साहेब तर काही बोलायलाच तयार नाहीयेत. परंतु मित्रांनो, महायुती सरकारमधील काही काही विशिष्ट व्यक्तींचं असं मत आहे किंवा देवेंद्र फडणवीस साहेब फक्त एका शब्दात सांगतात की आम्ही शेतकरी बांधवांना जे वचन दिलेलं आहे ते आम्ही विसरलेलो नाही, आम्ही ते वचन पूर्ण करणार आहोत. आणि या एकाच गोष्टीवरती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या एका शब्दावरती शेतकरी बांधव शांत आहेत किंवा शेतकरी बांधव हे कर्जमाफीची प्रतीक्षा करत आहेत. पण शेतकरी मित्रांनो, आता हे जर कर्ज माफ झालं तर कोणकोणत्या शेतकरी बांधवांचं कर्ज माफ होऊ शकतं? तर यामध्ये थकीत कर्जदार जे शेतकरी बांधव आहेत तर त्याच शेतकरी बांधवांचं कर्ज हे माफ होऊ शकतं. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचं कर्ज हे थकीत आहे, त्यांनी रिन्यू केलेलं नाही, तर अशा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं, कारण त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट दिलं होतं की आम्ही थकीत कर्जदारांचं कर्ज माफ करणार आहोत. त्यामुळे अद्यापही कुठल्याही शेतकरी बांधवांनी आपलं कर्ज हे रिन्यू करू नका, कारण आता जानेवारी महिना आहे आणि आपल्याला फेब्रुवारी महिन्यापर्यंत मार्च महिन्यापर्यंत, मार्च अखेरपर्यंत आपल्याला मुदत असते कर्जमाफीसाठी, कर्ज भरण्यासाठी. त्यामुळे मार्च एंडपर्यंत आपण प्रतीक्षा करायची आहे, कारण पुढील महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर शेतकरी बांधवांसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले, कर्जमाफीवरती जर काही महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. आणि मग तुम्ही जर आत्ता तुमचं कर्ज रिन्यू केलं तर तुम्ही त्या थकीत कर्जदारामध्ये सामील होणार नाही, म्हणजे तुम्ही यापासून वंचित राहाल. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी सध्या तरी कर्ज भरू नये असंच मला वाटतंय. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या वर्षातील कर्ज हे माफ होऊ शकतं? तर या अगोदर आपल्याला 2019 ते 2024 या सालामध्ये कर्जमाफी झालेली आहे, जी की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना म्हणून ओळखली जाते. तर ही जी योजना राबवली 2019 ते 2024 या कालखंडामध्ये, तर या योजनेमध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधवांना लाभ भेटलेला आहे. परंतु यामध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधव असे आहेत की ते त्या कर्जमाफीपासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. तर यामध्ये 6.5 लाख शेतकरी बांधव हे कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे. याचं कारण असं आहे की सरकारने ज्यावेळेस कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना घोषित केली, त्यामध्ये इतक्या अटी घातलेल्या होत्या की त्या अटींची पूर्तता करण्यामुळे बरेच शेतकरी बांधव यापासून अपात्र झालेले आहेत किंवा यापासून अपात्र राहिलेले आहेत. असे 6.5 लाख शेतकरी बांधव आहे की त्यांना या योजनेचा लाभ त्यावेळेस भेटलेला नाही. त्यानंतर मित्रांनो, आता पुन्हा 2019 ते 2024 या कालखंडामध्ये सुद्धा पुन्हा कर्जमाफी झाली, जिचं नाव होतं महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना. आणि या योजनेमध्ये सुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांना लाभ भेटला, परंतु यामध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधव आहेत की त्यांना लाभ भेटलेला नाही. तर असे 864 कोटी शेतकरी बांधव आहेत किंवा 864 कोटी रुपयांची जी कर्जमाफी आहे तर ती महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेमध्ये शेतकरी बांधवांना भेटलेली नाही किंवा 864 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांना भेटलेला नाही. म्हणजेच यामध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधव हे अपात्र राहिलेले आहेत, त्यांना या योजनेचा लाभ हा भेटलेला नाही. आणि याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे अटीतटी. सरकार ज्यावेळेस कर्जमाफीची घोषणा करतं किंवा कर्जमाफी जाहीर करतं त्यावेळेस भरपूर अटी घातल्या जातात आणि मग या अटींची पूर्तता काही शेतकरी बांधव करतात, परंतु काही शेतकरी बांधव या अटींची पूर्तता करू शकत नाही आणि त्यामुळे त्यांना त्या योजनेपासून वंचित राहावं लागतं. तर मग शेतकरी मित्रांनो, आता हे जी काही 2019 ते 24 मध्ये कर्जमाफी झालेली आहे, त्यानंतर 19 ते 24 मध्ये सुद्धा कर्जमाफी झालेली आहे. तर या कालखंडामध्ये जे शेतकरी बांधव यापासून कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे, तर अशा शेतकरी बांधवांची सुद्धा कर्जमाफी व्हावी. परंतु या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे की नाही याबद्दल सविस्तर अपडेट आपल्यापर्यंत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण पाहत आहोत किंवा संपूर्ण सोशल मीडियावरती सुद्धा पाहत आहोत की कर्जमाफी म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्वात जास्त विषय जो गाजला तो म्हणजे शेतकरी कर्जमाफीचा. परंतु अद्याप मात्र कर्जमाफीवरती कोणी बोलायला तयार नाहीये. अद्याप सोशल मीडियावरती किंवा कुठल्याही नेत्यांच्या तोंडून आपल्याला कर्जमाफीबद्दल कुठल्याही प्रकारचं वक्तव्य ऐकायला भेटत नाही किंवा कुठल्याही प्रकारची घोषणा ऐकायला भेटत नाही किंवा महायुती सरकार किंवा देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः सुद्धा आता स्वतःहून कधीही शेतकरी कर्जमाफीवरती बोलायला तयार नाहीयेत. आणि ज्यावेळेस शेतकरी बांधव त्यांना प्रश्न विचारतात त्यावेळेस अजितदादा पवारांनी सुद्धा त्या दिवशी खूप विचित्र असं वक्तव्य दिलेलं आहे कर्जमाफीवरती, जे की शेतकरी बांधवांना त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं. पण तरीसुद्धा ते अजितदादा पवार म्हणजे अजितदादा पवार आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी असं वक्तव्य करायला नको होतं, परंतु त्यांनी सुद्धा तेथे विचित्र असं वक्तव्य केलेलं आहे. आणि हे जे वक्तव्य शेतकरी बांधवांनी ऐकलेलं आहे त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये कर्जमाफीबद्दल अनेक प्रश्न पडलेले आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, जे महायुती सरकारने आपल्याला वचन दिलेलं आहे तर ते वचन ते नक्कीच पूर्ण करतील आणि त्यांना ते पूर्ण करावंच लागेल. पुढच्या महिन्यात म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्यामध्ये जर त्यांनी कर्जमाफी केली तर सर्व शेतकरी बांधवांसाठी हा आनंदाचा विषय ठरेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकार आपली कर्जमाफी करेल का? कमेंटमध्ये आपलं उत्तर नक्कीच द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.